नमस्कार, माझे नाव पार्थ प्रकाश म्हात्रे. मी इयत्ता सातवीत शिकत आहे, राजीप प्राथमिक शाळा सरेभाग. आज 12 जानेवारी, स्वामी विवेकानंद जयंती. स्वामी विवेकानंद हे एक महान तत्वज्ञानी व कुशल वक्ता होते. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1863 रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव नरेंद्र विश्वनाथ दत्त असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त असे होते व त्यांच्या आईचे नाव भुवनेश्वरी असे होते. स्वामी विवेकानंदांवर त्यांच्या आईबाबांनी लहानपणापासूनच उत्तम संस्कार केले. स्वामी विवेकानंद लहानपणापासूनच अलौकिक बुद्धीचे होते. त्यांनी विज्ञान, तत्वज्ञान, इतिहास, कला, साहित्य असे इत्यादी सखोल ज्ञान मिळवले. त्याचबरोबर त्यांनी महाभारत, रामायण अशा अनेक हिंदू धर्मग्रंथांचा अभ्यास केला आणि ते नियमित व्यायामही करत असत. रामकृष्ण परमहंस हे त्यांचे गुरु होते. गुरु आजारी असताना त्यांनी त्यांची मनापासून सेवा केली. जनतेच्या उद्धारासाठी त्यांनी रामकृष्ण मिशन व रामकृष्ण मठ स्थापन केले. भारतात व पाश्चिमात्य देशात हिंदू धर्माचा मानवतावादी चेहरा जगासमोर आणला. 1898मध्ये शिकागो शहरात भरलेल्या जागतिक धर्म परिषदेत त्यांनी भाषण करताना "माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो" हे उद्गार काढले. तेव्हा परिषदेत टाळ्यांचा कडकडाट झाला. "उठा, जागे व्हा आणि आपले ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका" असे ते म्हणत. त्यांनी जगाला शांततेचा संदेश दिला. 4 जुलै 1902मध्ये त्यांनी पश्चिम बंगालमधील बेलूर मठात समाधी घेतली. त्यांचा जन्मदिवस म्हणून आपण युवा दिन, राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करतो. त्यांचे अनमोल विचार आजही आपल्या जगाला प्रेरणादायी आहेत. धन्यवाद.